घाट, तालुका जिल्हा बीड, मूकबधीर निवासी विद्यालय माजलगाव या ठिकाणी लोकहित फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा माजलगाव नगर परिषदेचे माजी सभापती तथा युवा उद्योजक तोपिक भैया पटेल यांच्या जन्मदिवसानिमित्त, वाढदिवसानिमित्त, हॅपी बर्थडे निमित्त आज या ठिकाणी तुम्हा सर्व चिमुकल्यासाठी केळी, सफरचंद व वह्या आणि पेनाचं शालेय साहित्याचं वाटप कार्यक्रम आमचे मित्र आरोग्यदूतचे संपादक बाबा देशमाने आणि उपसंपादक आणि वर्तमानचे संपादक आमचे मित्र बगरेजी तोडकरी आणि त्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्याचं निश्चित केलं. आणि खरोखर कुठलं तरी कार्य एक मित्राच्या वाढदिवसानिमित्त आपण कार्य केलं पाहिजे हे ध्येय धरून आमचे दोन्ही परम मित्रांनी व फारुखभाई, फिरोजभाई यांच्या संगनमतानं मिळून या ठिकाणी खाऊ वाटपचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. खरोखर कार्यक्रम जन्मदिवस म्हणलं की आपण कुठला तरी कार्यक्रम मित्राला कुठली तरी पार्टी देणं, हॉटेलवर पार्टी देणं किंवा इतरत्र कुठला तरी काहीतरी कार्यक्रम करणं, त्याऐवजी आपण या ठिकाणी मूकबधीर विद्यालयामध्ये आपल्या छोट्या छोट्या बालकांना, या मुलांना त्यांनाही खाऊ दिल्यावर समाधान वाटेल आणि शालेय साहित्य दिल्यावर त्यांनाही समाधान वाटेल, या हेतूनं हा कार्यक्रम घेण्याचं खरोखर या दोघांचं काम आहे. त्यांनी ठरवलं आणि असेच कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये यांचा घेण्याचा मानस आहे या दोघांचाही. कारण काय, हे सध्या आपलं माजलगाव सोडून हे मुंबई, दिल्ली <laughs> जास्त या ठिकाणी दौरे करतात. त्यांच्याकडं उप उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांचं जे आरोग्यदूत आहे त्याचे हे संपादक आहेत. त्याच्यामुळं त्यांना महाराष्ट्राभर फिरण्याचं काम आणि एक चांगलं आरोग्यदूत, ज्या जे लोक अडीअडचणीमध्ये आहेत, ज्यांचा आजार झालेला आहे, त्या अशा सर्व आजारांना, त्या आजार रुग्णांना त्या ठिकाणी मुंबई ठिकाणी वैद्यकीय सहायता कक्षातून कसा निधी मिळवून देण्याचं असं हे देवदूताचं काम हे दोघं करत असतात. त्यांना मी माझ्या विकासनामा परिवाराच्या वतीने त्यांच्या अभिनंदन करतो व तोपिक भैयांना या जन्मदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.